नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, Memane krushidip या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना आता जून आणि जुलै महिन्यामध्ये फुलांची लागवड करायची, काही शेतकऱ्यांनी आता झेंडूच्या लागवडी केल्या तर काही शेतकऱ्यांनी आता शेवंतीच्या लागवडी केलेल्या आहेत. बरेच शेतकरी फोन करून विचारतायत की आम्हाला फुलांच्या लागवडी करायची, पण कोणत्या फुलाची लागवड करावी की मार्केटला थोडा दोन रुपये दर सुद्धा चांगला भेटेल आणि मार्केटमध्ये आता कोणत्या फुलांच्या ह्या लागवडी ह्या लागवडी कमी आहेत, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जे फुलशेतीचं प्रमाण आहे ते फुलशेतीचं प्रमाण पुणे जिल्हा असेल, तुमचा नांदेड असेल, काही सांगलीच्या भागामध्ये, साताऱ्यातील काही शेतकरी असतील, काही नाशिकचे शेतकरी, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये फुलशेती दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के म्हणजे काही सीझनेबल शेती होत असते. आणि <clears throat> फुलशेतीमध्ये मुख्यत्वे करून बरेच शेतकरी, काही शेतकरी सीझनेबल झेंडूची लागवड करतायत, काही शेतकरी सीझनेबल शेवंतीची लागवड करतात, तर शेत काही शेतकरी बिगर हंगामी शेवंती बाराही महिने शेवंतीची लागवड करतात. म्हणजे प्रत्येक काय होतं, प्रत्येक शेतकऱ्याचा अभ्यास असतो. काही शेतकरी फक्त दसऱ्यासाठी झेंडूची लागवड करत असतात, तर काही शेतकरी सीझनेबल म्हणजे दिवाळीसाठी किंवा काही शेतकरी बाराही महिने झेंडूची लागवड करत असतात. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करतोय किंवा आजचा जो व्हिडिओ बनवण्याचा आपला उद्देश आहे की बाबा बरेच शेतकऱ्यांनी मला फोन केले की आम्हाला आता फुलांच्या लागवडी करायच्या, पण शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही संभ्रम आहेत की बाबा आम्ही झेंडूची आता लागवड करावी का, किंवा आता आम्ही शेवंतीची लागवड करावी का, किंवा कोणत्या फुलांची आता लागवडी कमी आहेत, त्या फुलाची लागवड केल्यानंतर मार्केटला शेतकऱ्यांना दर भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जून आणि जुलै महिन्यामध्ये कोणत्या फुलांची लागवड करणार आहे या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. आपण वन बाय वन पाहू की बाबा कोणकोणत्या फुलांची शेतकऱ्यांनी लागवड केल्या पाहिजे. शेतकरी मित्रांनो, पहिलं जे फुल आहे कापरी, बऱ्याच शेतकऱ्यांना हे फुल परिचयाचं आहे. काही शेतकऱ्यांनी याच्या लागवडी केल्या आहेत, काही शेतकरी आठ दहा वर्ष आलं कापरीची लागवड करतात, काही शेतकऱ्यांना आता कापरीच्या लागवडी करायच्या आहेत किंवा काही शेतकऱ्यांच्या बुकिंगमध्ये कापरे आहेत. आता बरेच शेतकरी म्हणतील बाबा कापरीचीच का लागवड करायची. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पुढे पाहिलं, आता श्रावण महिना येणार आहे, आषाढ संपला की श्रावण येतोय, श्रावण गणपती आणि श्रावण महिन्यामध्ये बऱ्यापैकी फुलांना जी मागणी मागणी चांगली असते. आता जर तुम्हाला कापरीची लागवड करायची असेल तर मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं तर झेंडूच्या झेंडूची लागवड तर बरेच शेतकरी करतच असतात, पण कापरीची लागवड हे मोजके बोटा मोजा मोजा इतके शेतकरी कापरीची लागवड करत असतात. म्हणजे कापरीमध्ये काय होतं की काही हायब्रिड वाण मार्केटमध्ये आलेले आहेत, तुमची रेग्युलरमध्ये जी शेतकरी करतात ती तुळजापुरी कापरी असेल रेग्युलरमध्ये ब्राऊन कलरची राहते ते तांबड्या तांबट कलरची. आणि दुसरी जी कापरी आहे ती प्रिसिन ॲग्रीटेक कंपनीची तुमचा अमेरिकन डॉलर कापरी रेड, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय ती कापरी. म्हणजे तुम्ही एकदा कापरीची लागवड केली की कापरीची कापरी प पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये कापरी तोडणीसाठी येत असते. म्हणजे जे अमेरिकन डॉलर कापरी आहे ती कापरी तुमची पस्तीस दिवसामध्ये चालू होते. फक्त कापरीची लागवड करत असताना काय होतं, मल्चिंग करणं, हायब्रिड ज्या कापऱ्या आहेत त्याला मल्चिंग करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर कापरीचे तुम्ही जर बाजारभाव पाहिले ऑल ओव्हर जर वर्षाचे म्हणजे तेवीस आणि चोवीस मधले जर कापरीचे बाजारभाव पाहिले तर बऱ्यापैकी बाजारभाव स्टेबल राहिले आहेत. चाळीस पन्नासच्या घरात किंवा पन्नासच्या पुढे कापरीचे बाजारभाव राहिले. म्हणजे जर तुम्ही कापरीची लागवड केली तर तुम्ही नव्याण्णव टक्के कापरी पिकामध्ये फेल जाणार नाहीत. फक्त कापरी लागवड करताना चांगल्या प्रतीची जी रोपं आहेत की त्या रोपापासून आपल्याला चांगलं उत्पादन भेटलं पाहिजे, चांगल्या कंपनीची कापरी करा. कारण बरेच शेतकऱ्यांची ज्यावेळेस मी महाराष्ट्रातल्या फुल उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधतोय किंवा ज्या शेतकऱ्यांनी कापरी लावली तर बऱ्याच वेळा असं मला जाणवलं की त्या कापरीला नुसत्या कळ्याच येत आहेत, फुलंच येत नाही. त्यामुळं लागवड करताना महत्वाची काळजी की चांगल्या कंपनीचं बियाणं वापरा. मी स्क्रीनवर दाखवले प्रिसियनचे अमेरिकन डॉलर कापरी, काही शेतकऱ्यांक देसी ज्या कापऱ्या आहेत त्याला आलो तरी काय हरकत नाही, बियाणं उपलब्ध असतं काही घरगुती बियाणं. फक्त काय होतं की चांगलं चांगल्या प्रतीचं बियाणं निवडा, जेणेकरून तुम्हाला जे उत्पादन आहे उत्पादन कापरीमधनं मिळणार आहे. आणि शंभर टक्के शेतकरी तुम्ही आत्ता कापरी लावा, शंभर टक्के तुमचं कापरीचं पैशाला मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतोय. दुसरं जे पीक आहे हे तुमचं बिजली. तर काय होतं की बिजलीची जी लागवड आहे, बरेच शेतकरी काय करतात, बिजलीची लागवड नोव्हेंबर डिसेंबर दिवाळी संप दिवाळी संपली की बिजलीची लागवड चालू करायला चालू होते शेतकऱ्यांची. नोव्हेंबर डिसेंबरला काही शेतकरी बिजली लागवड करतात, तर काही शेतकरी काय करतात जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये बिजलीची लागवड करत असतात. म्हणजे उन्हाळ्यामध्ये काय होतं, शेवंतीची आवक घटते, बाकीच्या फुलांची आवक घटली की बिजलीचे बाजारभाव हे बाजारभाव चांगले होतात. पण तुम्ही मागच्या वर्षी तुलने बघितलं तर काय होते, पावसाळ्यामध्ये बऱ्या बऱ्यापैकी शेतकरी बिजलीची लागवड करत नाही. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे आणि ज्या शेतकऱ्यांना आता बिजलीचं बियाणं उपलब्ध आहे ते शेतकरी बिजलीची लागवड करा. आता श्रावण पुढच्या जुलै ऑगस्ट सप्टेंबर गणपतीमध्ये किंवा नवरात्र असेल, श्रावण महिना असेल, यामध्ये बिजलीचे शेतकरी मित्रांनो चांगले पैसे राहतात. फक्त तुमच्या आता माल पाहिजे, ह्या वर्षी पाऊस बी चांगला पडतोय. आणि मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की ज्या वर्षी पाऊस भरपूर आहे त्या वर्षी फुलांचे जे पैसे आहेत फुलांचे पैसे चांगले होत असतात. मी काही भागामधले प्लॉट जातात, काही भागामधले येतात, त्यामुळं फुलांच्या बाजारभाव चांगले तेजीत राहतात. मी पहिलं पीक सांगितलं कापरी, दुसरं सांगितलं तुम्हाला बिजली, तिसरं जी पीक आहे तुम्ही शेवंतीच्या सुद्धा लागवड करू शकता. आता बरेच शेतकरी म्हणतात बाबा शेवंतीच्या लागवडी किती आहेत. शेतकरी मित्रांनो, ऑल ओव्हर जर तुम्ही पाहिलं तर गेल्या वर्षी तुलनेत शेवंतीच्या लागवडी ह्या कमी आहेत. आणि गेल्या वर्षी काय होतं, शेवंतीच्या लागवडी ह्या भरपूर होत्या, पण गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये शेवंती उत्पादक बरेचसे लॉसमध्ये गेल्यामुळं या वर्षी लागवडीचं प्रमाण मागच्या वर्षी तुलनेमध्ये कमी आहे. आणि आता चालूमध्ये शेतकऱ्यांना लागवड करायची, पण जे रोप शेतकऱ्यांना पाहिजे ते शेतकऱ्यांना रोप भेटत नाही. मग काही शेतकऱ्यांना सेंट व्हाईटची लागवड करायची, काही शेतकऱ्यांना ऐश्वर्या येलोची लागवड करायची, पण आता नर्सरीवाल्यांक बऱ्यापैकी रोप उपलब्ध नाही. त्यामुळं तुम्हाला आता गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, जर तुमच्याकडं रोप उपलब्ध असेल चार आठवड्या बारा दहा दिवसात वीस दिवसात रोप तुम्हाला उपलब्ध झालं, तुम्ही हमखास शेवंतीची लागवड करू शकता. कारण का ज्या शेतकऱ्यांनी बिगर हंगामी शेवंती लागवड केली ते टेम्परेचरमध्ये काय झालं, ते मानावं असं प्रोडक्शन भेटलं नाही, उत्पादन शेतकऱ्यांना भेटलं नाही आणि आता बरेचसे प्लॉट काही शेवंतीचे बिगर हंगामी खराब झालेले आहे. त्यामुळे आता चालूमध्ये शेवंतीला थोडा वेळ लागणार आहे. आणि पाठीमागचा जर पावसाचा विचार केला तर बरेचसे प्लॉट खराब बी होत आहेत पावसामध्ये, करप्याचा प्रादुर्भाव असेल किंवा विल्टिंगचा प्रॉब्लेम असेल. आणि ह्या वर्षी शेवंतीमध्ये विल्टिंगचा भरपूर प्रॉब्लेम आहे. त्यामुळं जर तुम्ही शेवंती लावायचा विचार करत असाल जून आणि जुलैमध्ये, तर हमखास तुम्ही शेवंतीची लागवड करा, शंभर टक्के शेवंतीचे पैसे होणार आहेत. शेतकरी म्हणजे चौथं जे पीक आहे अस्टर लागवड. आता अस्टरची लागवड काही शेतकरी बारा महिने करत असतात, फक्त उन्हाळ्यामध्ये थोडासा टेम्परेचरमध्ये अस्टरला प्रॉब्लेम येतो. कारण का एकदा का तुमचं टेम्परेचर तीस डिग्रीच्या पुढे गेलं की अस्टरची फुले करपाय चालू होतात. म्हणजे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये थोडासा अस्टरला टेम्परेचरमध्ये प्रॉब्लेम येतो, पण बाकीचे आठ ते दहा महिने तुम्ही अस्टरची लागवड करू शकता. जर तुम्ही आता अस्टरची लागवड केली की बरोबर अस्टर तुमचा श्रावण महिन्यामध्ये चालू होईल, तुम्हाला श्रावण सापडेल, पुढं गणपती आहे, मग एक ते दीड महिना जरी पुढे अस्टर चालू राहिला तर हमखास अस्टरचे पैसे होणार. आणि चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर अस्टरचे बाजारभाव बऱ्यापैकी पडले नाहीत मार्केटमध्ये. कारण का की काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांना अस्टरचं प्रोडक्शन कमी आहे, पण अस्टरचं जरी प्रोडक्शन कमी असलं, जर बाजारभावाच्या तुलनेमध्ये जर तुलना केली तुम्ही तर अस्टरचे बाजारभाव मार्केटमध्ये चांगले राहिलेले आहेत. म्हणजे ऑल ओव्हर एक वर्ष तुम्ही विचार केला तर अस्टरचं जे मार्केट आहे अगदी शंभर रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत अस्टरचे बाजारभाव राहिलेले आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे माझ्या अंदाजानुसार की श्रावण महिन्यामध्ये आणि गणपतीमध्ये ह्यावेळेस बहुतेक अस्टरचे बाजारभाव हे रेकॉर्ड ब्रेक होतील ह्या वर्षी. कारण का अस्टरला पाऊस जास्त झाला की अस्टरला मुळकुईचा प्रादुर्भाव जास्त होतो. आणि अस्टरचं एक झाड उत्पादन किती, जे फुलाचं वजन असतं ते पाच ग्रॅम, चार ग्रॅम, पाच ग्रॅम, सहा ग्रॅम पर्यंत फुलाचं वजन असल्यामुळं फुलाचं वजन कमी असतं, प्रोडक्शन त्याला चांगलं आहे. पण बरेच शेतकरी अस्टरमध्ये फेल ठरतात. अस्टरला हलकी ते मध्यम स्वरूपाची जमीन निवडायला लागते. त्या हिशोबाने अस्टरची जरी तुम्ही लागवड केली तरी तुमचं हमखास पैसे जून आणि जुलै महिन्यामध्ये अस्टर शेतीतून लागवड केल्यानंतर तुम्हाला भविष्यामध्ये होणार आहे. शेतकरी मित्रांनो, पाचवं पीक झेंडू लागवड.
तर बरेचसे शेतकरी विचारतात की बाबा झेंडूच्या लागवडी कशा आहेत, कारण का दोन महिन्यामध्ये झेंडूचे बाजारभाव तेजीत आहेत आणि आता झेंडूच्या लागवडी कशा आहेत. शेतकरी मित्रांनो, जे झेंडूच्या लागवडी आहेत ह्या झेंडूच्या लागवडी आता काही भागामध्ये झेंडूच्या लागवडी चाललेल्या आहेत, काही शेतकरी आता झेंडूच्या लागवडी केल्या आणि बऱ्यापैकी आता चालूमध्ये झेंडूच्या लागवडी आहेत, पण ह्या वर्षी पावसाचं प्रमाण बी तसं आहे. म्हणजे जरी झेंडूच्या लागवडी असल्या आणि एकदा पावसाचं प्रमाण तुमचं भरपूर वाढलं, काय होतं की गेल्या वर्षी काय झालं, तुमचा गणपती फेल गेला, तुमचा दसरा फेल गेला, नवरात्र फेल गेला, दिवाळी सुद्धा झेंडूमध्ये फेल गेली, कारण का पाऊसच झाला नाही. आणि एका शेतकऱ्याचे एका ज्यावेळेस शेतकरी झेंडूची लागवड करतो चार ते पाच तोडे कधी कधी झेंडू होतात आणि झेंडू पावसामुळे खराब होतो. तर गेल्या वर्षी पंधरा पंधरा वीस वीस तोडे झेंडूचे झाले आणि ज्या शेतकरी एक ते दीड महिना झेंडू चालवणार शेतकऱ्यांनी तीन तीन महिने झेंडू चालवले, कारण का बा गेल्या वर्षी काय पाऊस नव्हता, त्यामुळे झेंडूचे जे बाजारभाव आहेत बाजारभाव पूर्णपणे कोलॅप्स झाले. आणि ह्या वर्षी चालू मध्ये जर तुम्ही पाहिलं तेव्हा रोज डग ढगफुटीसारखा पाऊस होतोय, कोणत्या कधी पुणे जिल्ह्यात होतोय, कधी नाशिकमध्ये होतोय, कधी नांदेडमध्ये भाग बदलून पाऊस पडतोय. आणि ज्या वर्षी पावसाचं प्रमाण जास्त आहे काय होतं, एका भागातला झेंडू जातो, दुसऱ्या भागातला झेंडू व्यवस्थित राहिला, त्या भागातल्या शेतकऱ्यांचे पैसे होतात. त्यामुळं झेंडू लागवड करायची असेल तर झेंडू सुद्धा पैसे होतील, पण शेवटी तुम्हाला रिस्क आहे, कोणत्याही पिकामध्ये रिस्क आहे. बरेचसे शेतकरी काय होतं, गेल्या वेळेस आपण थोडेसे अंदाज दिले, काही अंदाज बरोबर आले, काही अंदाज चुकले होते, त्यामुळं आपण अंदाज सांगण्याचा प्रयत्न परत केलाच नाही, आपण सांगितलं नाही, कारण का शेतकरी काय म्हणतात, तुम्ही अंदाज सांगितला कधी कधी अंदाज चुकतात, काही बरोबर होतात. पण शेतकरी मित्रांनो अंदाजे अंदाज असतात, कधी चुकू शकतात, कधी बरोबर होऊ शकतात. पण ह्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे फुलशेती फुलशेतीला म्हणजे चांगले दिवस येणार आहे आणि बऱ्यापैकी फुलांचे बाजारभाव हे बाजारभाव तेजीत राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, सहावं जी पीक आहे गुलछडी लागवड, बऱ्याच शेतकऱ्यांनी गुलछडीची आता लागवड केलेली आहे जून महिन्यामध्ये, काही शेतकऱ्यांनी मे महिन्यामध्ये सुद्धा गुलछडीची लागवड केलेली आहे, किंवा काही शेतकऱ्यांना जुलै महिन्यामध्ये सुद्धा गुलछडीची लागवड करायची. शेतकरी तुम्ही हमखास गुलछडीची लागवड करू शकता, कारण काय होतं की मागच्या जर तुम्ही पाहिलं गेल्या वर्षी दुष्काळ सदृश परिस्थिती होती आणि मार्केटमध्ये गुलछडीचे बाजारभाव होते, बाजारभाव बऱ्यापैकी स्टेबल राहिलेले आहेत. त्यामुळं गुलछडी जर तुम्ही लागवड करत असाल तर हमखास गुलछडीची लागवड करा. गुलछडीची ती नक्कीच परवडते, फक्त त्याचं खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन व्यवस्थित असेल तर हंड्रेड पर्सेंट अर्धा एकर गुलछडीमधून ते चार तीन ते चार लाख रुपये शंभर टक्के गुलछडीमधून जातात. फक्त तुमचं मॅनेजमेंट व्यवस्थित असेल आणि तुमचं नियोजन त्याला व्यवस्थित असेल तर शंभर टक्के गुलछडी पिकामधनं तुमचे पैसे होतात. मी परत सांगतो की बाबा जर तुम्हाला जून आणि जुलैमध्ये जी आपण पिकं सांगितली त्यामध्ये पहिले पीक सांगितलं कापरी, दुसरं सांगितली बिजली, तीन नंबर सांगितलं तुमचा अस्टर, चार नंबर सांगितलं शेवंती, पाच नंबर सांगितलं झेंडू आणि सहा नंबर सांगितलं तुम्हाला गुलछडी. पाच ते सहा जी फुले आहेत त्या फुलांमध्ये तुम्ही कशाची बी लागवड करा, शंभर टक्के फुलशेतीमध्ये तुम्हाला पैसे होणार आहेत. आणि ह्या वर्षी फुल फुलांचे बाजारभाव शंभर टक्के तेजीत राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, Memane krushidip हा युट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करतोय.
आणि महाराष्ट्रातील फुल उत्पादक शेतकऱ्यांशी आपण रोज संवाद साधतोय. काही शेतकऱ्यांचे फोन आपल्याकडून उचलले जात नाहीत. म्हणजे काय होतं की आपल्या व्यापातून आपल्याला प्रत्येकाचे फोन उचलले जात नाही, पन्नास शंभर फोन रोजचे येत आहेत. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी व्हॉट्सअपला मेसेज करतायत. शेतकरी मित्रांनो, सगळ्या शेतकऱ्यांचे फोन उचलणं शक्य नाही. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला काही प्रॉब्लेम आला किंवा कोणती लागवड करायची किंवा काही पिकाविषयी आपल्याला मार्गदर्शन आपण त्यावर देत असतो. आणि फुल उत्पादक शेतकऱ्यांना काही अडचणी असतात तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत आहात, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. कारण प्रत्येक शेतकऱ्याशी फोनवर बो, बो, बोलणं शक्य नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद साधतोय. आणि पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव आपण Memane krushidip या युट्यूब चॅनलला रोज अपडेट करत असतो. म्हणजे शेतकऱ्यांना अंदाज येतो मागच्या वर्षीचे बाजारभाव कसे होते, चालूमध्ये आपण कोणतं पीक लावायला पाहिजे, चालूमध्ये आता त्या पिकाला बाजारभाव कसा आहे, आस्टरला बाजारभाव कसा आहे, झेंडूला बाजारभाव कसा आहे, या संदर्भात आपण रोज अपडेट Memane krushidip या युट्यूब चॅनल आपल्या देत असतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकऱ्यांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.